जेवायचे मुंबई तर आले इथं फाट जात नाही तुम्ही रे मुंबई हा गेल वा रे लय केलय तिकडे असं ना काय काय मुंबई तिथं तिथं मुंबईत लय ये गेट ऑफ इंडिया आहे हा समुद्रात झाज चालते समुद्रात मासे आहेत त्या मासे अरे समुद्रात मासे नाही राहणार तर काय राहणार लय मोठ मोठ्या माशे चे तिथे आहेत असं ना हा आणि तुला सांगू का हा अशी आभाळातून रेल्वे चलते आभाळातून काय बोलत आहे त्याला मेट्रो म्हणते त्याच्यात बी बसलो होतो असं दुधच नाचल राह काल होय हा ना दोन कॅना नाचल्या जवळ जवळ हा तरी करें? मी बाहेर टांगतोय पण गरमाईच लय वाढ आता उन्हाळा लागला उन्हाळा ला वाढत चालाय त्याच्यामुळं मला वाटतं काहीतरी बार पैसे सोय करावं लागेल त्याला हा बाय घरी हा अरे मुंबईला गेलता ना आबा आता मला वाटलं यायच नाही वर्षभर मला तर म्हणले मी आता एक दीड वर्ष येणारच नाही आबा अबा, आबा इकडे इकडे या इकडे मात्र मला म्हणा एक दीड वर्ष पोरं येतच नाही काय म्हणतो जय श्रीराम इकडे बसा जय श्रीराम जय बसा आता वाटलं आम्हाला येत नाही तुम्ही मग एक दीड वर्ष हा नाही येणार होतो आलो मला काय आहे ना आपल्या गावाची सवय पडली तुला काय म्हणलं श्यामराव मी त्या माणसाला नाही जेच बालपण या गावच्या मातीत गेलंय त्याला शहरात करामणार नाही गावची माती लहानपणाच्या आठवणी गावातल्या सगळ्या आठवणी माणसाला शहरात राहून देत नाहीत आणि त्यात पडला येऊ माथारा माणूस तुमचे चेहरेत मला दिसत जाऊ गाव गेले बेस्ट केल्याकडे आलं तुम्ही गावात अक्षरशः आम्हाला आम्ही पेक्षा वयाने कमी येत पण अनुभव जे तुमच्याकडे ते कोण भेटत नव्हता आम्हाला आता माझ्या वयाच्या नुसार तुम्हाला सांगतो गावात जी मजा आहे ना शहरात नाही शहरात नाही ना मग काय म्हणत बस बस लय बस बस फार किड्यावानी लोक तिथं फिरत असते कोण कुण कुत्र कोणाला कोणाला विचारित नाही खरं शेटी मध्ये आता आबा लोक सांगे किती कोण कोण ला विचारित बस पोराच बरं चाललंय ना एकदम भारी चालू आहे त्याच टू बी एच केचा फ्लॅट घेतलाय त्यांनी फ्लॅट नुसतं वाऱ्यात असं आबाळत आणि काय सांगू तुम्हाला डेप्युटी दहा मिनिटाच्या अंतरावर समुद्र अय्यू रोज संध्याकाळी त्याच्यावर हा ना हा आणि सुनबाई आणि पोर्या माझा खरंच माझ्या पोटाला हे राला काय सांगू तुम्हाला सुनबाई म्हणायची हे करू का ते करू का तिच्या हाताखाली बाई करायला हा का हा आणि पोऱ्या नुसता म्हणायचं आबा आता तुम्ही गावाकडे जायचंच नाही पण गावाचं काय गावाचं वातावरण गावाचंच वातावरण गावात आले आल्याशिवाय हात नाही आणि काय सांगू तुम्हाला त्याच्याकडं अशी लांब लचक गाडी हा गाडीत बसलो ना इमानात बसल्यासारखं सगळं गार गार हा काय सांगू तुम्हाला आणि त्या फ्लॅट मध्ये ना असा एवढा मोठा कवळे माझे एलईडी एलईडी एल ईडी आबाने अरे लय भारी पिक्चर दिसायचं त्याच्या काय सांगू तुम्हाला सकाळी मी उठलो का हा कि लगेच बदाम मनुके आणि खजूर भिजवलेली हा सुनबाई हा सुनबाई द्यायची आता मी ते आपलं केलं आंघोळ भिंगोळ केली कि लगेच बदामाचा शिरा हा हा बादामाचा शिरा आणि म्हणायची तुम्हाला काय तिखट लागत असेल तर फारसन बिरसन बदामाचा शिरा घालल्यावर हे भुजकट कोणी खात बरोबर आईला आणि काय सांगू तुम्हाला दुपारी साडे अकरा अकरा झाले का लगी ती बाया हा बा जेवणाची वेळ झाली मग लगेच ती सूनबाई म्हणायची फोनवर बाबा जेवायचं नाही जेवायला दहा घालायची अरे सांगू हा आणि पोरा संध्याकाळी आला का की बस आबा आज कुठे फिरायला जायचं हा का हा अय मोठ मोठे हॉटेल बिटेल घेऊन जायचं काय त्या पोहराचा रोबा बो हॉटेलमध्ये गेला की सोबत सलाम सोबत सलाम त्यावर शंभर शंभर रुपयाला असा वाटायचं ते बघा नाव काढला ना खरंच हा बा पण पोराला शिकील रा पण पोरांनी नाव काढलं बरं ना का हा ही गोष्ट जाऊ दे कष्ट करून पोराला शिकील हे गोष्ट मला लहानपणी आठवतय हो आबाने स्वतःच्या अंगाला कपडा नाही हो ठेवता पण पोराला टाप टिपरा चिमटा पण जाऊ द्या तुमची मेहनत फळाला नाही शिक्षण दिलं म्हणून मुंबईला बरं का पण मिळत काय होतं आबा महिना राहायला पाहिजे होतं काय गरबड करायची एवढी अर पण तुमची चेरी दिसत होते मला आबाला चव लागलेली त्याच्यामुळे आणि कसं आहे मुंबईत मुंबईत आहे ना <laughs> <ला हमाला। laughs> <ले> ते घुरमट वातावरण बाहेर निघाल का फ्लॅटचे चे कि ते दमट वातावरण ते कारयचं नाही आपल्या गावात कसं गार वातावरण मला सांग मी तुला काय म्हणलो आम्हाला आबाला म्हणणारच नाही तिथं मी म्हणलंच होती याला म्हणलं ते म्हातारा पंधरा दिवस राहिले ते बरोबर आला का नाही मग आणि आपले इथं जशी माणसं आहेत ना तशी माणसं नाही हो मुंबईतले बिल आबा चांगले आहेत पण झालंय काय माहितीये का प्रत्येक जास्त त्याच्या कामाने प्रत्येक रेल्वे मध्ये सगळं माणूस काम करतोय निस्ता पळपळ पड़ आहे बाकी काय नाही निस्ते लोंडे निस्ते लोंडे आणि ते आपल्या गावाकडच्या माणसाला जमत नाही आपल्याला लागली निवांत फ्री राहायची सवय मोकळी राहा जाऊ दे आता जा आणि निवांत झोपा आता दमले असतील येऊ का हा ये दमाने जा आईला आबा खुश झाला कडे आहे का नाही आबाने मस्त हे केलं कडे डेपोटी आबा आबा काय रे उठ पाण्या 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 पाण्या

दोन दिवस झाले मी काही खाल्लेलं नाही दोन दिवस झाले काही खाल्लं नाही काही झाले तर एक काम कर पटकन बिस्किट पोटा नाही काहीतरी घेऊन जाय पटकन जाय पटकन तोपर्यंत पाणी प्या नाही पाणी थोडं पाणी पाणी थोडं पाणी प्या पाणी प्या आबा हळूच घ्या हळूच घ्या हळूच घ्या टसका लागल टसका लागल हळूच घ्या दवाखान्यात जायचं का नाही नाही हा दोन दिवस जेवले नाही आबा तू नाही जेवलं दोन दिवस झाले नाही जेवलं तुम्ही ते म्हणले पोराकडे गेलोय मला खाऊ घातलं असं झालं तसं झालं अरे कशाच काय डिपटी काही नाही या जगात कोण कॉरायचं नाही पोरच्या फक्त नावाला लागलं नाव लागतं पोराला बस टू बी एच केचा फ्लॅट त्याचा बाल्कनी मी <laughs> बिन बिनचंगदाचे पोहे यायचे ते कुत्र होतं ना त्याला भारी भारी बिस्किट होते मला साध चहा बी नाही विचारायची ती बाया डबा घेऊन जायची संध्याकाळी मी मागायचं सगळे येतील जेवू ते बाहेरूनच जेऊन यायचे मी परत जायचं आपलं कुठंतरी ते टक गाडीवर वाटेपाव खायचं लई राह झाली ते पोटी बोऱ्या पोऱ्या नाही राहायला ती त्यांच्या दुनियेत मस्त मी माझ्या दुनियेत आपलं वल्लो नको गावाकडेच राहायला पाहिजे माझी अडचण त्यांना माझ्या म दोघं नवराबाई खूप भांडण ती नाथ बिचारी माझ्याकडे यायची दिसून त्याच्या हातून मोबाईल द्यायची एवढा मोठा टी व्ही पण त्याचं काही सुख नाही ती गाडी मी फक्त म्हणूनच बघायचो त्या गाडीचं मी काही सुख नाही मला ना पराशी बोलता येतं मी म्हणलं आता आजची पाच थांबायचं नाही बाबा इट आलता मला तितालला काय सांगू शामराव एवढी मोठी गाडी कुत्र फिरत होतं त्याच्यात पण मी काय मला काय फिरायला गेलं नाही तरी आता रडू नका हे बघ सगळं आम्हाला माहीत झालंय आता तुम्ही रडायचं शांत व्हा आता सगळं कळालं आम्हाला काय अवस्था झाली तुमच्यावर काय बेतलं ते गप शांत व्हा तुम्ही अजिबात शांत व्हा आणलं गर बिस्किट पुडा हे बघा तुम्हाला सांगू का आबा आमच्यापेक्षा तुम्ही अनुभव येत ही जगाची रीत आहे एकदा का पक्षाच्या पिल्लाला पक्क फुटले की ते उडवतो आपण कोणत्या खोप्यात राहिलोत कोणत्या खोप्यात जगलोत हे ते विसरून जातो अहो हे तर माणसं येत बरं का हे पक्षीचे स्रोत होते इथं तर माणसं येतं काय झालंय माहिती आहे का आता जगाची चूक नाही हे जीवनच असं झालंय आणि हे जगच असं झालंय जे ते आपलं बघायला लागले आपल्याला कोणी वाढवलोय आपल्याकरता कोणी कष्ट केलेत आपले आईबापने आप आपल्यासाठी केले हे सगळे विसरलेत त्याच्यामुळे आता तुम्ही वाईट वाटू नका घेऊ तुम्ही तुमचं जीवन जागा आणि यासाठी मी तुम्हाला कायम म्हणायचो तुम्ही पोहरासाठी करताय ते बरोबर आहे पण पर स्वतःसाठी काहीतरी करा स्वतःसाठी काहीतरी ठेवा पण हा माणूस झिजत बसला स्वतःची जमीन विकली त्या पोराला नोकरीला लावला स्वतः करता काय ठेवलं नाही अरे ह्या माणसाने मी बघितलं खालबात्यामध्ये टमाटे कुठून खाल्लेले आहेत ह्या माणसाने त्या पोराच्या शिक्षणासाठी चटणी बाकर दिवस काय माणसाने बरोबर आहे तुम्हाला मला माहितीये तुम्हाला वाईट आहे पण आता वाईट वाटू नका देऊ जरी तुझे तुमचे लेकर असले ना हे गाव तुमचं आहे गाव सरला नाही तुम्हाला अजून आम्ही आहेत ना तुमच्यासाठी अबा आम्ही आहेत तुम्हाला अजिबात काळजी करू नका वाईट मानू नका हे बाहेर माणूस पाडला का असा होतोच प्रत्येकाला जे तिचं जीवन जगायचं स्वतःच्या मनाप्रमाणे जगवतो कोणाला कोणाची काळजी नाही एक काम करा ते तात्पुरतं बिस्किट खा चला घरी मी सांगतो तिला हे करील काय एवढं खा एवढं खा आणि अजिबात चिंता करू नका आपण जाव जाऊ थोड्या वेळेला चल हे पिशी घ्याबाजी चला उठा चला घरी चला उठा आपला घरी घे अजिबात काळजी करू अजिबात काळजी करू आम्ही आहेत ना गाव का साठी आम्ही आहेत ना तुमच्या पाठीमाग चलाय पाणी नेऊन देते चला, चला। ए,